आज रविवार, त्यात सुट्टीचा दिवस. चिंब भिजलेली आंबोली आणि पर्यटकांच्या हौसेपुढे नटलेली अशी आंबोली पर्यटकांसाठी सज्ज होती. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून पोलीस तारेवरची कसरत करत असतानाच वाहतूक कोंडीसाठी संपूर्ण घाटमार्गात एकेरी वाहतूक सुरू होती. याच आनंदाच्या दरम्यान गालबोट लावलं ते एका खासगी आराम बसने. दुपारच्या वेळेत सर्व पर्यटक धबधब्याचा मनमुराद आनंद लुटत असतानाच या खासगी बस चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या सुमारे सात ते आठ वाहनांना धडक देत अपघात घडवून आणला. विशेष म्हणजे सर्व गाड्या रिकामी असल्याने मोठी हानी टळली. या दरम्यान आंबोली ते सावंतवाडी पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघातग्रस्त वाहन चालकांनी आक्रमक पवित्रा घेत नुकसान भरपाईची मागणी केली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण होऊन मार्ग काही काळ बंद करण्यातही आला होता. या दरम्यान सावंतवाडीवरून बेळगावच्या दिशेने जाणाऱ्या रुग्णवाहिकेला काही तरुणांनी मार्ग खुला करून दिला. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत तणाव कायम होता. तसेच पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. कोकण लाईव्ह साठी राजेश नाईक, सावंतवाडी.